इकडे कुठे जायचंय आता?
गुपितलिंग आहे, गुपितलिंगाला खाली दरीत आहे.
अजून कुठं आहे काय माहिती बाबा. तिथं आईच्या उलट्या व्हायला लागल्या.
ती वार आहे ना.
वारं सुटल्यामुळे तिची बिघडली. इडली. मग? हा, त्याच्यामुळे डोकं उठलं.
का दरी खाली खोल आहे दरीत.
हा.
उतरून जायचंय चालत.
लांब आहे आता काय माहिती बाबा.
हा, उतरून जायचं, एवढं दरीत खोल आहे आता बाबा.
होय.
हम्म.
कुसम्या, तुला होतंय का चालणार? हा.
कसं आहे खोल खाली?
माकडं नाही ती.
हे दरीत आहे खोल एकदम. काय आलता कधी इकडं?
नाही हो आला. बघतोय किती खोल आहे.
खोल आहे, खोल आहे, लय खोल आहे, दिसत नाही, दिसत नाही अजून ती खाली.
दिसत बी नाही खाली किती.
हा, किती खोल आहे आता हा, हिरवळ असल्यामुळे खाली दिसत नाही आता.
काय पाहिजे चेकिंग करत खाली किती. चेकिंग करत.
हा, लांब आहे तिकडे, वर चढाव.
झूम करून बघा की झूम.
बघितलं की काय. आणि गुपितलिंगातले इथं पाणी वाहतं, ह्यातनं पाणी येतं वरचं, डोंगरातलं पाणी ह्यात पडतं ह्यातनं ह्याच्यात. जरी इतकी खोल आहे, या झाडामुळे दिसत नाही बरं का, लय खोल आहे खाली आत. इकडं मंदिर आहे बघा इकडं खाली असं गोपीतलिंग. भीती लय, ही लय भीती आहे. वरती माकडं लय लांब आहे ते, आपल्याला ह्याच्यात दिसत नाही ती. लय दरी तर खोल आहे बरं का, विषय लय गंभीर आहे इथला. आता हे असं गोपीतलिंगात खाली 3 किलोमीटर खाली असं मंदिर आहे तिकडून देवळापासून.
गेल्या कुठेतरी.
असं मंदिर आहे तिथं. आता हे पाणी येतंय बघा इथं डोंगरातनं, बघितलं का गोपीतलिंग? चला.
सर बाजूला, बाजू सर तू. ए, आहे का? सर बाजूला, तू बाजूला ये. सर.
पार्किंग पैसे निघतंय.
कुठं आहेत ना?
नाही, सर बाजूला, पार्किंगला निघतंय काय तरी. तिला काय माहित आहे, जाशील हो. तर ही अशा महादेवाच्या तिथनं जी महादेव गेलेले तर जटा लागलेल्या आहे त्या इथं.
हो हा पुढं बघा सगळे.
तिथं पाणी आत्ता चालू आहे सध्या बघा. त्यास
बरा सगळ्यांनी.
हे उभरावा.
आलेलं आहे महादेव मंदिर तिकडं निघलेलं शिंगणापूरला. हो इथं सर सर बाजूला.
येतोय तो कुठं?
तर हे असं डोंगरातनं पाणी येतंय बघा इकडं. गुपित लिंगापाशी आहे आणि असं डोंगरातनं पाणी येतंय. हो, पाण्याला हात लावली, इकडं तोंड कर.
कुठं पाण्याला हात लावू का?
इकडं काय रे? जा की तिथं आहे पुढं. काय जाती पलीकडल्या बाजूला जा की. कसं वाटतं, गार आहे का पाणी? हा, आत नाही येते ते डोंगरातनं पाणी. ए बघा, नाही तिकडं बघ. हा होय, डोंगरात पाणी कसं आहे डोंगर हो.
एक नंबर वाटतंय. ओय, पाणी लय भारी गळतंय ना.
हे असं आहे, पाणी गळतंय इथं.
एक नंबर, एक नंबर.
काहीतरी मांडायचं त्यांचा. चला, ही बेली खाली उभा राहिली इकडे पाण्याकडे याला. अहो, इथं आहे ती मंदिरापाशी शिवानी हाका मारायला लागली ती बेली. आलो आलो आलो. असं मंदिर आहे, इतकं निसर्ग हिरवळ आहे मस्तपैकी. लय भारी वाटतं असं इकडं वातावरणात ह्या. चला, हे चल. हर हर महादेव, हर हर महादेव. देवाचं मंदिर आहे, आत अशी गर्दी आहे आतमध्ये. दर्शन बाहेरनच केलंय, गर्दी आहे भरपूर, त्यामुळे आपलं बाहेरनच केलं.
झालं केलं.
पुढं जायचं आपल्याला.
हा.
हा, तर चला.
चला आता गेली मोरं ती. चला, बारी बारी पाऊस चालू झाला.
मग कसं माकड बसलंय वाळल्या फांदीवर.
लय लांब गेला. बघा, भाऊन सोडलं. करताय तो.
चल चला, पाय दुखायला लागलं काय? होय, चला चला चला.
थांब ना जरा.
कुठले ती सगळी
कशी सुटली ती?
शेरडाय. कुठल्या सगळ्या माळरानानं सुटले आता इकडं. काय नाही, काय वान्य बसते नाही, गसते नाही. हो इथं पांघरूनच.
काय नाही हो, हिला पाऊस लागायला लागलाय.
बारकाच पाऊस आहे पण हो का कुसम्या भिजतो या.
चला माळाला बसायचं बरं.
काय डोंगर, काय झाडी, झाडी लय नाही, नुसतं डोंगर आहे. हा.
हा, चल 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 चल. चला, आता हे घुसम्याला असा वर चढवतोय बरं, इथं चढावर जरा चढतंय बघा. हा, कसं आहे घुसम्या, कसं वाटतंय?
बघा एकदा आवाज बघा. ऐक, जातच ना.
कसं आहे नुसतं बारीक बारीक पाऊस येतोय आणि वारा सुटलाय नुसतं. चला डोंगराव चला.
उभरा फोटो काढा, काय ते करा.
हा.
त्यातनं बारीक पाऊस असा येतोय. आणि त्यात मला असं झाड घातलं या.
हा.
मस्त असं गुपित लिंगाच्या तिथलं बघून झालं या. आणि बघा इकडं डोंगर भाग कसा मस्त असा हिरवळ झालाय, मेंढर चरतेत या. आम्ही पण असं खूप मज्जा असं घेतली बरं का. आणि आता चाललोय घरी आम्ही. तर बघा जाता जाता हे असं पाऊस बारीक चालू आहे आणि असं निसर्गरम्य असं वातावरण झालं या. तर चला टाटा बाय बाय.